चला आम्ही आता निघालोय तुळजापूरला आणि माझ्या येडेश्वरीला. चला आम्ही निघालोय साडेनऊला. दहा वाजेपर्यंत जरी गाडी मिळाली तर आम्हाला पहाटे वाजेल जायला. पहाटे पोचल्यानंतर तिथून आम्ही सोलापूरपर्यंत जाणार, जशी गाडी मिळेल तशी जाणार. बघा गर्दी किती आहे, खूप गर्दी आहे. उद्या आहे पौर्णिमा म्हणून आज खूप गर्दी आहे. बस मिळाली आम्हाला रात्री. झोप काय लागली नाही जास्त, पण थोडीफार झोप झाली आमची. तुळजापूरला पोचलोय आम्ही, पहाटे पोचलो तरी आम्हाला सहा वाजल्या होत्या. मग फ्रेश वगैरे झालो, कल्लाळकडे आम्ही निघालो आता. गायमुखाखाली गेलो, कुणी आंघोळ करतं गायमुखाखाली, खूप महत्त्व आहे, कारण काशीचं पाणी इथं येतं असं एक भाविकांची मान्यता आहे. गायमु गायमुखाच्या तिथे आम्ही हातपाय तोंड वगैरे पाणी लावलं, डोळ्याला हातपाय वगैरे धुतले, म्हणजे पाणी लावलं हातापायाला, धुतलं म्हणता येत नाही त्याला, काशीचं पवित्र पाणी असतं. मग परड्या वगैरे भरल्या. प्रथम आम्ही देवीला भेट दिली, परडी परड्या भरल्या. मग पोत आम्ही लावली तिथे, पोत आम्ही पाजळली. मग पोत पाजळून पूर्ण देवीला फेरी मारली, कारण खूप कमी लोक करतात पोत पाजळून, कारण हवा असती ना त्याच्यामुळे. तरी पण मी काळजी घेतली आणि बऱ्याच भक्तांनी पण दर्शन घेतले पोत पाजळलेली. भक्ती असती मनामध्ये ना आपली ती, तर आपल्याला छान वाटतं, समाधान वाटतं. यासाठी आपण देवाला जातो, तुळजापूरला जातो. आज वर्षानुवर्ष पिढी ना पिढी काय म्हणते त्याला, खूप वर्षानुवर्षापूर्वीचं सगळी प्रथा आहे आणि जी प्रथा अगोदरचे लोक करतात तीच आपण करतो. दत्ताचं मंदिर आहे इथं आणि महादेवाचं मंदिर आहे. दत्त जयंती झाल्यामुळं ते पाळणा वगैरे लावलेला होता. मग परड्या भरून झाल्यानंतर मग मी आरती केली मग देवीची. दही दूध वगैरे सर्व अभिषेकला दिलं, पुजारीला अभिषेकला दिलं. त्यांना म्हणलं तुम्ही अभिषेक करून घ्या आता, कारण खूप गर्दी होती. आरती केली मग देवीची, कारण देवीचं तिथं बाहेर हे लावलेलं आहे, स्क्रीनवर देवी दिसती सर्वांना. तिथून मी आरती केली.
तिथून आम्ही कुंकवाचा जोगवा मागितला. कुंकवाचा पाच दुकानं जोगवा मागायची एक परंपरा आहे. जी आराधी आहे, परडी आहे, त्यांनी जोगवा मागतात. बाकीचे लोकांना नाही, म्हणजे मागताच येत नाही, देत पण नाही ते. मी पण तेवढंच पाच मागते. तिथून परत मला हे भेटले गुरु, मग त्यांना पण मग दक्षिणा वगैरे दिली. परडीवाली बसली होती, त्यांना पण दक्षिणा दिली मी. बसतात आपलं पोटा पाण्यासाठी. तिथे एक जोडपं होतं, त्यांच्यासोबत फोटो काढले. ते म्हणले आमच्यासोबत फोटो काढा, काढलं. मग निघालो आम्ही येरमाळ्याला. येरमाळ्याला आम्हाला लगेच गाडी मिळाली ताबडतोब स्टँडवर आल्या आल्या. येरमाळ्याच्या गाडीमध्ये अशा प्रकारे छान गाणी पण म्हटली त्यांनी.
करते वंदना ग हाती ढोलकी घेऊन, पौर्णिमेचं टिपूर चांदन, आंबा तुला करते वंदन, पौर्णिमेचं टिपूर चांदन, येडू तुला करते वंदन, वंदन ग हाती घेऊन, करते वंदन ग हाती घेऊन, पौर्णिमेचं टिपूर चांदन.
मला बाय जायचं दुसऱ्या घरी, हरवरी बाई परवरी, जोगवा वाढावा लवकरी. मला बाय जायचं दुसऱ्या घरी, जोगवा मागन पाच घर, जोगवा मागन.
आई राजा उधे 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 उधे, सदानंदीचा उधे उधे उधे.
हा.
येरमाळ्याला पोचलोय. येडामायला दर्शन घ्यायच्या आगी अगोदर दोरा पूर्ण डोंगराला गुंडाळायचं एक प्रथा आहे. म्हणजे आपल्या मागची इडा पिडा टळो, आपल्या घरामध्ये सुख शांती सगळं येऊ दे, असं एक भावना आहे लोकांची. मला पण त्याच्या पाठीमागचं जास्त गूढ माहीत नाही आहे, तरीसुद्धा लोक असं करतात म्हणून मी पण करते आणि मला आनंद होतो हे करताना सर्व. पहिल्यांदाच मी असं दोरा वगैरे घेतला आणि डोंगराच्या भोवती गुंडाळला दोरा. भरपूर मोठा आहे डोंगर, कमीत कमी अर्धा तास लागतो. तर मी फास्ट गेले चालत, कारण मला दर्शन करून परत वापस यायचं होतं, वर जायचं होतं अजून डोंगरावर दर्शन करायला. तर प्रत्येक ठिकाणी असं बसतात आणि त्यांचं पण एक अपेक्षा असते दक्षिणा द्यावी, ही हे द्यावी. पण मी काय केले, नुसतंच दोरा घेऊन आले ते पैसे पर्स घेऊन आले नाही, कारण पर्स परडे घेऊन माझे हात खूप दुखायला लागले होते, त्याच्यामुळे मी नुसतंच दोरा घेऊन आले. ते मग ज्यांची ज्यांची भावना असती, ज्यांना ज्यांना वाटतंय की <clears throat> दोरा गुंडाळा आणि आपल्या मागची इडा पिडा जावो, <clears throat> तर त्याच्यामुळं ते देवाला वेढा घेतात, आपल्या मागचे जावं सगळं संकट आलं आलेलं जावं, असं काय काय असते भावना लोकांची, म्हणून दोरा गुंडाळतात. पूर्ण डोंगर गुंडाळून झाल्यानंतर मग आम्ही गेलो दर्शनाला. मग दोरा खूप मोठा असतो बरं का. दोरा गुंडाळल्यानंतर आणि दोराचं बंडल मी पहिल्यांदाच घेतले, काहीतरी शंभर रुपयाला मला मिळाला. काय काहींचा अर्ध्या तास संपतो तो दोरा, तर काय काहींचा पूर्ण गुंडाळला जातो, पण काही काहींचा तर अर्ध्यापर्यंत जात नाही, तुटतो. तुटला की तिथंच फेकून द्यावा लागतो तो.
देव दे गाई
तर माझा देवीच्या कृपेने पूर्ण डोंगर गुंडाळून दोरा आणि तिथे राहिला शिल्लक, आणि परत नाही तर गुंडाळला तिथे ठेवून आले मी. खूप दोरा गुंडाळ. कसं असतंय, लोकांची एक भक्ती असते, मनामध्ये भाव असते, असं असतं.
दोरा गुंडाळतो. पूर्ण डोंगर आहे हा बघा इकडे उंच. हे दिसते ना तुम्हाला जंगल, हे पूर्ण येडाईचा डोंगर आहे.
आणि कुठलीही भक्ती बघा तुम्ही मनापासून जर केली ना, ते आपल्याला पावते.
आणि हे सगळी लाईन दिसते ना ती दोरा गुंड, हे पांढरं पांढरं सगळं दोरा आहे बघा.
किंवा आपल्या मनामध्ये एक वेगळंच चैतन्य निर्माण होते की आपण काहीतरी केलोय असं पण होतं.
अशा प्रकारे आपण दोरा गुंडाळतो याला. ही खूप वर्षापासून खूप वर्षापासून प्रथा चालत आलेली आहे.
त्याच्यामुळं आपल्या विचारसुद्धा बदलतात डोक्यामधले, असं भावना होते.
देवाचं काय महत्व आहे, देवी देवाच्या डोंगर आहे देवीचा त्या.
आपण काहीतरी चिंताग्रस्त असतो किंवा आपल्या घरामध्ये काहीतरी संकटं असतात, प्रॉब्लेम्स असतात, ते दूर होतात असं आपली एक भावना असते आणि खरंच ते दूर व्हायला चालू होतात. माहीत नाही की आपण देरा दोरा गुंडाळल्यामुळं किंवा देवाला गोळ जाऊन आल्यामुळं होतात हे मला माहीत नाही, पण एक मनामध्ये जे मनापासून केलेली जी पूजा असते ती देवाला पोचते असं पण म्हणतात. तर इतका दोरा गुंडाळलेला होता ना, अक्षरशः रस्ता पूर्ण दोऱ्यांनी भरलेला होता. त्या दोऱ्यावरून मग नंतर नंतर ते सर्व खाली पडतं, अक्षरशः पायवाट होती दोऱ्याची.
बस ह्यानंच घे.
कशी शक्ती देते येडा माय, आ कशी तरा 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 पळते मी.
नाही तर घरी
तर हे दुखते दुखते दुखे दुख
दिस.
कसे ऊन, आणि मी कशी पळती बघा तरा तरा. कशी शक्ती देते येडा माय. पूर्ण डोंगराला येडा गुंडाळलाय बघा दोऱ्यानी. आता अर्धा डोंगर झाला, अजून अर्धा डोंगर यायचा. खाली बघा पाय सुद्धा पोळत नाहीत, दोऱ्याचं नुसतं हंतरून घातलंय बघा खाली पायाचं. हा ह्याला मग म्हणते शक्ती येडामायची. जिथं भक्ती ना तिथं शक्ती असती. हा आई राजा उदे उदे. ह्या जंगलामध्ये ना परवा एक व्हिडिओ बघितला बघा आपण, नागिन आहे जंगलामध्ये. ती येडामाय आहे ना अशी नागिन बनून फिरते ती, आणि ती नागिन ना भक्तांचं रक्षण करते.
हम्म. हम्म, हम्म.
हे सत्य आहे. ह्या जंगलामध्येच फिरते ती नागिन. आणि बघा मला एवढी मी थकली होती, एवढी कंटाळली होती, पण आता एवढा मोठा डोंगराला दोरा गुंडाळते.
कधीच.
मोठा डोंगर आहे, कमीत कमी अर्धा तास लागतो. फास्ट चालते बरं का तरी सुद्धा.
लय झालं.
अगं माझं नाव येडी कोणी ठेवलं, राम आला ग वनवासाला, सीताला नेलं ग वनवा रामा रावणाने पळवून, पार्वतीने रूप घेतलं ग माझ,
असं.
पार्वतीने रूप घेतलं माझ, गेली मी सीताचं रूप घेऊन रामासमोर. राम म्हणतोय अगं तू कोण हाय ग, अरे मी तुझी सीता हाय रे रामा. नाही नाही ग तू येडा माय, येडीसारखं करू नको ग, म्हणून माझं नाव येडेश्वरी पडलं ग. अहो मी तुमची खरं सीता हाय रामा, नाही तू येडी हाय म्हणून त्या डोंगरावर मी इथंच राहिले कायमची. आणि मला येडेवानी म्हणतात, आणि जे कोणी मला येडी म्हणतात तीच येडी. पोचलो बघा येडेश्वरीच्या मंदिरात पोचलो आम्ही, सगळं हे घेऊन ओटीच. आई दर्शन झालं का तुझं? निघालो आम्ही.
मी Anitaumate, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. मी एक आपल्या साध्या भोळ्या मनाने व्हिडिओ टाकलेला आहे. मग आम्ही दर्शन झाल्यानंतर मग आम्ही स्टँडवर आलो आणि आम्हाला गाडी मिळाली. व्यवस्थित घरी आलो. पहाटेची वेळ होती, सूर्य उगवत होता, म्हणून मी सूर्याला जल अर्पण केलं. म्हणलं तो पण व्हिडिओ ह्याच्यामध्ये टाकावा, म्हणून तो पण हा व्हिडिओ टाकला. ओम सूर्याय नमः. चला बाय, गुड.